योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज यांचा एकशे अठ्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र शनिदेव येथे सुरू आहे. आपल्यासोबत महंत रामगिरी महाराज आहेत. महाराज, काय सांगाल, सप्ताह मोठ्या संख्येने भाविक येत आहेत, लाखोच्या संख्येने भाविक येत आहेत, काय सांगाल?
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा असणारा एकशे अठ्ठ्याहत्तर अखंड हरिनाम सप्ताह एकशे अठ्ठ्याहत्तर वर्षापूर्वी गंगागिरी महाराजांनी या परंपरेला प्रारंभ केला. गंगागिरी महाराजांचा याच्या पाठीमागचा उद्देश हा होता की त्या काळामध्ये जे भुकमरी व्हायची, गोरगरिबाला अन्न मिळावं, मिष्टान्न मिळावं, व्यसनाधीन असणाऱ्या लोकांना व्यसनापासून मुक्त करण्याचं काम गंगागिरी महाराजांनी केलं. आणि अज्ञानात त्यावेळेला बरबटले जे लोक आहेत त्यांना ज्ञानाचा मार्ग दाखवला कथा प्रवचनाच्या माध्यमातून आणि भगवंताच्या भजनाच्या माध्यमातून त्यांना परमार्थाला लावलं. आणि अशा प्रकारे समाज सुधारण्याचं काम सर्व वर्णीयांना एकत्र घेऊन उघडलेले अन्नक्षेत्र चारी वर्ण एकत्र, चारी वर्णांना एकत्रित करून आणि सर्व सर्वांना समावेश करून घेण्याचं कार्य सद्गुरू गंगागिरी महाराजांनी या सप्ताहाच्या माध्यमातून केलं. अशा प्रकारे या सप्ताहाच्या माध्यमातून आणि खूप मोठा प्रचार आणि प्रसार त्या काळापासून गंगागिरी महाराजांनी केलेले आहेत की त्याही वेळेला लाखो समाज या ठिकाणी येत होता आणि परंपरा पावणे दोन वर्ष पावणे दोनशे वर्षाच्या पुढे गेलेली आहेत. म्हणजे आता द्विशताब्दीच्या जवळ आपण चाललेलो आहोत. तर पिढ्यानी पिढ्या, चार चार पिढ्यांपासून लोक या परंपरेशी जोडलेले आहेत.
सप्ताहाचं हे एकशे अठ्याहत्तरवं वर्ष आहे आणि यंदा सप्ताह हा गोदावरीच्या तीरावर होतोय. वारकऱ्यांचा महाकुंभ म्हणून आपल्या सप्ताहाला संबोधलं जातं. हे वारकऱ्यांचं शाही स्नान म्हणावं का?
हा, कारण गोदावरी गंगा आहेत आणि त्र्यंबकेश्वरचा जो कुंभ असतो तो त्र्यंबकेश्वरून गोदावरीचा उद्गम झालेला आहे आणि तीच गोदावरी या ठिकाणी आहेत. गोदावरी गंगेचं स्नान आणि भगवंताचं भजन हा जो एक संगम आणि अन्नदान, सुंदर अशा प्रकारचा हा संयोग आलेला आहे. ही एक पर्वणी आहे भक्तांना, म्हणजे स्नानाचा सुद्धा आनंद या ठिकाणी मिळतोय. अगदी वारकऱ्यांचा महाकुंभ या ठिकाणी झालेला आहे, भरलेला आहे.
ज्या भागात सप्ताह होतोय या भागात तुम्ही चौदा वर्ष वास्तव्यास होतात, काय भावना आहे तुमच्या?
इथं बाजाठाण या ठिकाणी दोन हजार नऊ पर्यंत म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार नऊ असं चौदा वर्षाचा काळ आमचा या ठिकाणी गेलेला आहे. इथे एक छोटासा आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये तिथं आम्ही साधना वगैरे करायचो आणि गंगेच्या तीराचा तो आश्रम आहे. दररोज गंगा स्नान, भगवंताचं भजन चिंतन, एकांतामध्ये साधना आणि अशा प्रकारे या ठिकाणी जी साधना आमच्याकडून घडली त्या साधनेचं फल म्हणूनच गंगागिरी महाराजांच्या परंपरेच्या सेवेचा योग आम्हाला प्राप्त झालेला आहे.
सप्ताहामध्ये येणाऱ्या भाविकांना काय संतोपदेश द्याल?
भाविकांना यातून एक संदेश आहे की जे तरुण अलीकडचा तरुण वर्ग व्यसनाधीन होत चाललेला आहे त्यांनी व्यसनापासून दूर राहावं आणि परमार्थ करावा. आपल्या संस्कृतीचं ज्ञान आपल्याला असलं पाहिजे. अलीकडच्या तरुणांना आपली संस्कृती कळत नाही आणि मग आपली संस्कृती, आपले विचार, संस्कार हे सर्व यातून मिळतात आणि मग अशा प्रकारच्या कार्यक्रमाला अवश्य हजर राहावं आणि आपलं जीवन उज्ज्वल करून घ्यावं.
तर हे होते महंत रामगिरी महाराज. तरुणांना त्यांनी संतोपदेश दिलाय की व्यसनापासून दूर राहावं आणि परमार्थाच्या मार्गाने चालावं. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.